Audio Jungle.
कॉपर पाईप चोरीचा छडा लागला असून सुद्धा चोरांची नावं द्यायला सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनानं केली टाळाटाळ. राज्य प्रवक्ते संतोष पाटील. गेल्या दोन तीन महिन्याआधी पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी कॉपर पाईपची चोरी झाली होती. बरेच महिने उलटून सुद्धा या चोरीचा छडा लागला नाही, म्हणून सांगली सिव्हिल हॉस्पिटलचे अधिष्ठाता यांना आम्ही निवेदन दिलं होतं. यात नमूद केलं होतं की आठ ते दहा लाख रुपये किमतीची महागडी कॉपर पाईप चोरी झाली आहे, परंतु याची दखल कुणीच घेतली नाही आणि आपल्याला चोर का सापडत नाहीत असा प्रश्न केला होता. लवकरात लवकर याचा शोध लागला पाहिजे असंही सांगितलं होतं. निवेदन देऊन आम्हाला वीस दिवस झाले. त्यानंतर काहीच उलगडा न झाल्यामुळं पुन्हा आम्ही सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनाकडे गेलो. त्यावेळी तिथले अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांच्याशी चर्चा करून चोर का सापडत नाहीत असा सवाल केला होता. त्यावर त्यांनी उत्तर दिले की सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कॉपर पाईपची चोरी केलेले चोर सापडले आहेत, परंतु आम्ही त्यांची नावं देऊ शकत नाही. यावर आम्ही काहीतरी काळं बेरं आहे म्हणून आम्ही निवेदन सांगलीच्या पोलीस अधीक्षकांना, पालकमंत्र्यांना देणार आहे असं सांगितलं होतं. त्यावर सिव्हिल रिपीट त्यावर सिव्हिल हॉस्पिटलच्या अधिष्ठातानं डॉक्टर प्रकाश गुरव यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही पोलिसांना भेटा, परंतु आम्ही नावं देणार नाही. म्हणून आम्ही सिव्हिल हॉस्पिटलच्या प्रशासनाला प्रश्न करत आहोत की यामागं आपला काय हेतू होता, या चोरीमध्ये आपली हिस्सेदारी आहे का, असाही प्रश्न केला. हे लवकरात लवकर स्पष्ट करावं अशी माहिती राज्य प्रवक्ते संतोष पाटील यांनी दिली. यावेळी प्राध्यापक नंदकुमार सुर्वे, मनोज कांबळे, खुदबुद्दीन मुजावर, महेंद्र शिंदे, प्रथमेश शेटे, सतीश शिकलगार, प्रताप पाटील आणि अनेक जण उपस्थित होते. सर्वांना सांगली सिव्हिल हॉस्पिटलच्या झालेल्या चोरीबाबत आणि सापडलेल्या चोराबाबत प्रशासनाला जाब विचारला की चोरीतला चोर सापडून सुद्धा आपण नावे का उघड करत नाही.
शासकीय रुग्णालय सांगली म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी आम्ही या हॉस्पिटलमध्ये चोरी झालती दोन महिन्याखाली, तर त्या चोरीचा छडा लागत नव्हता म्हणून दिनांक सहा एक दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी अधिष्ठाता सिव्हिल हॉस्पिटल यांना एक निवेदन दिलं होतं आम्ही की कॉपर पाईप चोरी झाल्याबद्दल काय झालं म्हणून. तर आज आम्ही या ठिकाणी सरांना परत येऊन विचारलं तर गेल्या पंधरा दिवसाखाली तुम्हाला आम्हाला पत्र दिलं तर त्याचा काय पाठपुरावा केला, तर त्याने आम्हाला आज एक महाराष्ट्र शासनाचं म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलचं एक पत्र दिलं आहे. त्याने या पत्रामध्ये त्यांनी असं सांगितले की पोलीस स्टेशनला ह्याचे चोर कळाले आहेत, त्यांना अटक पण झाली, परंतु त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही. जोपर्यंत अटक झाली ठीक आहे, पण गुन्हा का दाखल केला नाही असा आमचा एक सवाल आहे. कारण जो चोरी असते त्या चोरीचा छडा लागल्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे चोरीचा, त्याची रितसर एफ आय आर करून ते सर्व प वर्तमानपत्रात यायला पाहिजे. ते आत्तापर्यंत का आलं नाही असा आमचा आज सवाल आहे. तर त्यांनी आज आम्हाला दिलेल्या पत्राच्या अनुषंगानं आम्ही सांगलीचे जिल्हाधिकारी व एस पी साहेब, पोलीस अधीक्षक यांना आम्ही आज पत्र देतोय की ह्या चोरीचा छडा लागलेला आहे, परंतु त्या चोर आहे त्या चोराचा नावं निष्पन्न झाली नाहीत, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही. तर आमची यापुढचा लढा असणार आहे की त्यांची नावं घोषित करा, त्यांच्यावरती झालेला गुन्हा दाखल करा आणि जी काय पाईप चोरी झाली आहे त्याची रिकव्हरी करा, असं या ठिकाणी आम्ही आज अधिष्ठाना सांगितलेलं आहे. धन्यवाद.